पहिला प्रश्न आहे, कोणत्या देशातील लोक रात्री दोन वाजता देवाची पूजा करतात? A Bharat, B Norway, C England, D Japan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नॉर्वे देशातील. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात छोटी महिला कोणत्या देशात आहे? A America, B Bharat, C England, D Nepal. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी भारत देशात. पुढचा प्रश्न बघा, कोणता प्राणी तीस फूट लांब उडी मारू शकतो? ए माकड, बी जिराफ, सी कांगारू, डी ससा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कांगारू. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात सर्वात जास्त जाडे लोक राहतात? A America, B Japan, C Bharat, D England. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अमेरिका देशात. पुढचा प्रश्न बघा, शुद्ध पाण्याचा रंग खालीलपैकी कोणता असतो? ए पांढरा, बी निळा, सी हिरवा, डी काळा. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी निळा रंग असतो. पुढचा प्रश्न, गरम दूध पिल्याने कोणता आजार बरा होतो? ए मुतखडा, बी मूळव्याध, सी कॅन्सर, डी कावीळ. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कॅन्सर. पुढचा प्रश्न बघा, कशाचे मटण खाल्ल्यास कॅन्सर आजार नक्की बरा होतो? ए बकरा, बी हरिण, सी डुक्कर, डी ससा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए बकरा. पुढचा प्रश्न बघा, दिल्ली शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? A Yamuna, B Ganga, C Brahmaputra, D Kaveri. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए यमुना नदीकाठी. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारे महत्त्वाचे जनरल नॉलेज व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.